की मी ह्या ताईंना 6 महिन्यापूर्वी औषध दिलं होतं सोरायसिस आजारासाठी आणि त्यांना किती फरक पडला, किती टक्के फरक पडलाय त्या स्वतः सांगतील त्यांचा रिझल्ट. ताई, तुम्हाला किती दिवसापासून आजार होता?
मला 10 ते 15 वर्षापासून आजार आहे. पण आता मी जसं हे अमृत ज्यूस घेतलंय ना, तेव्हापासून मला पूर्ण म्हणजे 90% तरी मला फरक पडला, फक्त 10% राहिला आहे. आणि माझे पित्त, बीपी हा म्हणजे पूर्ण बरं, म्हणजे मला हा काहीच त्रासच नाही. फक्त सोरायसिस आहे ना, ते ते फक्त 10% राहिलेलं आहे त्याच्यातनं, की बाबा जेणेकरून माझा हा आजार कमी झाला तसं इतरांचा पण व्हावा अशी मला अपेक्षा वाटते, की मग जेणेकरून म्हणजे घ्यावं असं लोकांनी.
तुम्हाला जी खाजवी होती ती पूर्णपणे बंद झाली?
हां, खाज-बीज पूर्ण बरी झाली किंवा माझ्या हाताला त्या चिरा होत्या सोरायच्या, त्या पूर्ण बऱ्या झाल्या. म्हणजे 90% मला हा आत्ता रिझल्ट म्हणजे एकदम भारी, म्हणजे असं माझा मला अनुभव आहे.
खूप जबरदस्त रिझल्ट लागलेला आहे ताईंना. Thank you ताई. आणि आपण आपण पुन्हा त्यांना 3 महिन्याचा कोर्स दिलेला आहे. हा तिसरा कोर्स त्यांचा चालू आहे, तरी त्या घ्यायला तयार आहेत आणि त्या खूप पॉझिटिव्ह आहे. ते ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा पाहिलं त्यावेळेस ना खूप असं की त्यांच्या हातापायांना चिरा वगैरे, त्यांच्या असं पूर्ण असं शरीराला असं सडल्यासारखं दिसायचं. पण पूर्ण बघा आता ना पूर्ण स्किन आहे ना छान झालेली आहे, कुठंसुद्धा काहीच राहिलेलं नाही ह्या 6 महिन्यामध्ये.
नाही, हां.
तरी पण त्यांना परत एक कोर्स दिला आहे. Thank you.
दवाखान्यात खर्च नाही सांगितलं.